कोलीतमारा येथील दवाखान्यामध्ये कर्मचारी उपस्थित राहत नसून त्यांच्यावरती ताबडतोब कार्यवाही करण्याची मागणी. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यामध्ये कोलीतमारा येथील दवाखान्यात तीन जागा उपलब्ध असून त्यामध्ये नितेश तादुळकर, देवमन टोहणे आरोग्यसेवक आणि महिला आरोग्यसेवक अशा तीन जागा येथे आहेत. नितेश तादुळकर आणि सौ मरारकर येथील काम पाहत असून कोलीतमारा येथे जेव्हा जेव्हा लसीकरण असते तेव्हाच उपस्थित राहत असल्याची माहिती दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी प्राप्त झाले. येथील तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ, पंचायत समिती सभापती, कोलीतमारा सर्कलचे पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती राजकुमार कुसुबे यांनी आतापर्यंत या रुग्णालयाकडे लक्ष दिले नसल्यामुळे येथील जनतेला पेंच खैरी येथील रुग्णालयामध्ये जाऊन चेकअप करावे लागते. पण जिल्हा परिषद शिक्षण सभापती, पंचायत समिती सभापती, सदस्य आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ हे काय करीत आहेत? यांनी आमच्या विषयाकडे ताबडतोब लक्ष न दिल्यास आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, अशी माहिती तालुका प्रतिनिधी आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी यांना प्राप्त झाली. सौ मरारकर आणि तादुळकर यांच्यावर ताबडतोब कार्यवाही करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
माझे नाव सुखराम छोटूजी उईके. दवाखाना आहे ते असा इंच इन्चार्ज म्हणून हे पी एस सी खैरीला लागून आहे. ते न
ते कि किती दिवसामधून येत राहतात?
हे पंधरा दिवसातून आली का बस विजिट मारली का चालली.
डेली वेजेस पाहिजे.
डेली विजेस इथं रात्रंदिवस इथं सतत पाहिजे.
पाहिजे.
इथे किती दोनच लोक आहेत का
होता हो, एक
दवाखान्यामध्ये?
एम पी डब्ल्यू आहे आणि एक ते नर्स आहे.
हां. मेन अधिकारी नाही.
मेन अधिकारी नाही. मेन अधिकारी म्हणजे पी एस सी तिथं नायगाव खैरीला आहे ना.
हो.
तिथे एम पी डब्ल्यू नियुक्ती केली आहे ना, नर्स नियुक्ती केली, पण नर्स येतच नाही.
प्रतिनिधी सतीश साकोरेसोबत पुढाकार समाचार, पारशिवनी, नागपूर.